आज सातारा हिल मॅरेथॉनचं 14व्या एक्सपोचं उद्घाटन इथं झालेलं आहे. रेकॉर्ड नंबर ऑफ एंट्रन्सेस आलेले आहेत आणि रेकॉर्ड नंबर ऑफ फिनिशर्स पण ह्यावेळेस होणार आहे. ही एक मोटिवेशन हे काटेसाहेबांनी सुरू केलं होतं साताऱ्यात. आज ह्या हिल मॅरेथॉनमुळं अनेक लोक हे फिटनेसची म्हणजे परिसीमा पार केलेली आहे. आपल्या साताऱ्यातनं आयर्न मॅन, आयर्न लेडी अशा अनेक गोष्टी झालेल्या आहेत आणि साताराचं नाव हे जगाच्या पातळीवर नेण्याचं काम हे सातारा हिल मॅरेथॉननी केलेलं आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. त्यांचा हा आत्ताचा उपक्रम खूप चांगला हो आणि सर्व स्पर्धकांना all the best. Thank you.
तर तयारी ही आपली साधारण 9-10 महिन्याच्या पूर्वीपासूनची चालू झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये आम्ही काम करणारे सर्वजण, आमचे फॅमिली मेंबर्स हे सर्वजण ह्याच्यात इन्व्हॉल्व होऊन सर्व रनर्सला अगदी सर्व सोयीसुविधा मिळाव्यात आणि स्मूथली ही मॅरेथॉन व्हावी याच्यासाठी तयारी करतो आहोत. ह्या मॅरेथॉनचं रजिस्ट्रेशन आपण स्वतःच्या प्लॅटफॉर्मवर सुरू केलं आहे आणि आज 8,500च्या वर 10,000पर्यंत रजिस्ट्रेशन आपलं यावर्षी झालेलं आहे. त्याचा एक्सपो हा 2 दिवसाचा आहे. 12 आणि 13 तारखेला अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याचा जो हॉल आहे तिथे एक fitness expo, Punit Balan fitness expo, जो पुनीत बालननी स्पॉन्सर्ड केलेला आहे, त्यांनी प्रायोजकत्व त्याचं घेतलेलं आहे. असा हा फिटनेस एक्सपो आहे जिथे बिब डिस्ट्रीब्युशन होणार आहे सर्व धावकांना. या बिब्सबरोबरच तिथे सर्व प्रकारचे फिटनेससाठी लागणारे टी शर्ट्स आहेत, शूज आहेत. आपलं JBG Satara hill half मॅरेथॉनचं मर्चंडाईजचा स्टॉल आहे तिथे. तर हे सर्व गोष्टी तिथे अवेलेबल होणार आहेत आणि हे फक्त रजिस्टर्ड रनर्ससाठी नसून साताऱ्याच्या सर्व नागरिकांसाठी खुलं आहे की जे फिटनेस फ्रीक आहेत पण ज्यांना रजिस्ट्रेशन मिळालेलं नाही आहे तेही या एक्सपोला व्हिजिट करून तिथे ह्या सर्वाची खरेदी करू शकता, हे सर्व गोष्टी बघू शकतात. तसंच फूड कोर्टही आहे ज्याच्यामध्ये हेल्दी ऑप्शन्सही लोकांना अवेलेबल आहेत की tasty healthy food, diet food कसं मिळू शकतं हेही लोकांना तिथे मिळणार आहे. त्याचबरोबर आपली जी मॅरेथॉन आहे आता 14 तारखेला, त्याची तयारी संपूर्ण झालेली आहे. रूट सपोर्ट आपण 10 किलोमीटरमध्ये 8 ठिकाणी आपण रूट सपोर्ट देतो. त्याच्यामध्ये एनर्जी ड्रिंक असेल, पाणी असेल, केळी असतील, सॉल्ट असेल, सॉल्ट बिस्किट्स असतील, या सर्वांचा सपोर्ट आपण तिथे ठेवलेला आहे. कार्डियाक ॲम्ब्युलन्सेस आपण मोठ्या प्रमाणामध्ये 8 ॲम्ब्युलन्सेस अख्ख्या रूटवरती आपण अपॉइंट केलेल्या आहेत.
त्याचप्रमाणे आपण मोबाईल ॲम्ब्युलन्स ही नवीन कन्सेप्ट या वर्षीपासून अंमलात आणलेली आहे, जेणेकरून कुठल्याही स्पर्धकाला काही त्रास होऊ नये, ही त्यामागची आमची इच्छा आहे.